आज प्रत्येक व्यक्तीकडे पैसा आहे, परंतु आरोग्य नाही. आपण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असताना अनेकांचे खूप मोठ्या प्रमाणात वजन वाढले आहे. या वाढलेल्या वजनामुळे अनेकांना चॅलेंज निर्माण होत आहेत. आपले आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर अशा वेलनेस सेंटरची गरज आहे. योगेश्वरी गोल्डन स्टार वेलनेस सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी आमदार नमिताताई मुंदडा या बोलत होत्या. शहरातील माळीनगर परिसरात नव्याने सौ आशा नागेश अवताडे यांच्या योगेश्वरी गोल्डन स्टार वेलनेस सेंटरची सुरुवात करण्यात आली असून यावेळी सेंटरचे उद्घाटन बीड येथील जागतिक आरोग्य सल्लागार विनोद आघाव सर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून पुणे येथील जागतिक आरोग्य सल्लागार कृष्णा बांगर सर, माजी आमदार पृथ्वीराज साठे, माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, इंडियन मेडिकलचे डॉक्टर राजेश इंगोले, मपपचे बीड जिल्हाध्यक्ष कार्याध्यक्ष पत्रकार दत्तात्रय आंबेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य शंकरअण्णा उबाळे, माजी उपनगराध्यक्ष मनोज लखेरा, डिजिटल मीडिया अंबाजोगाई तालुका अध्यक्ष अभिजित लोमटे, मपपचे तालुका अध्यक्ष प्रशांत लाटकर, टायगर ग्रुपचे मराठवाडा अध्यक्ष उमेश भाऊ पोखरकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस व्यंकटेश चामनकर, टायगर ग्रुपचे स्वप्नील सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते जीवनराव कराड, संजय गंभीरे, वृक्षमित्र सुधाकर देशमुख यांच्यासह आदींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी आमदार नमिताताई म्हणाल्या की नागेश अवताडे सरांनी चॅनलच्या माध्यमातून अनेकांचे प्रश्न सोडवले आहेत, परंतु आता स्वतःचे वजन कमी करून अशावेळी वेलनेस सेंटरची सुरुवात करून शहरातील सर्व नागरिकांना या सेंटरचा मोठा फायदा होणार आहे. यावेळी बोलताना डॉक्टर राजेश इंगोले म्हणाले की अंबाजोगाई शहरात अशा वेलनेस सेंटरची गरज होती. अनेक व्यक्तींचे वजन वाढले आहेत, काही व्यक्तींचे वजन कमी आहे, त्यांना वाढवणे गरजेचे आहे. त्यासाठी खूप मोठी सुवर्णसंधी आरोग्य सल्लागार नागेश अवताडे यांनी उपलब्ध करून दिली आहे. यावेळी बोलताना विनोद आघाव म्हणाले की नागेश अवताडे आणि आशाताई यांनी वजन कमी करून एक आदर्श निर्माण केला आहे. माजी आमदार साठे म्हणाले की नागेश अवताडे यांनी वेलनेस सेंटरच्या माध्यमातून या क्षेत्रात उडी घेऊन उत्तम निर्णय घेतला असून त्यांचे अभिनंदन केले. राजकिशोर मोदी म्हणाले की नागेश पत्रकारितेत काम करत असताना हे वेगळं पाऊल उचलून वजन वाढलेल्या व्यक्तींना वजन कमी करण्यासाठी उत्तम मार्गदर्शन करणार आहेत. त्यांच्या या कार्याला शुभेच्छाही दिल्या. डॉक्टर इंगोले म्हणाले की नागेश अवताडे हुरहन्नरी व्यक्तिमत्व असल्याने मी त्यांना सतत वजन कमी करण्याचा सल्ला देत होतो, परंतु त्यांनी 23 किलो वजन कमी करून आपल्यासमोर एक उत्तम उदाहरण दिले आहे. कृष्णा बांगर सर म्हणाले की नागेश अवताडे व आशाताई या दोघांनी सुरू केलेल्या या वेलनेस सेंटरच्या माध्यमातून अनेक व्यक्तींचे वजन कमी करण्यास मदत होणार आहे.
यावेळी व्यंकटेश चामणर, सुधाकर देशमुख, उमेशभाऊ पोखरकर, स्वप्नील सोनवणे, संजय गंभीरे, जीवनदादा कराड, मनोज लखेरा यांनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना कार्यक्रमाचे संयोजक नागेश आवताडे यांनी म्हणाले की अनेक व्यक्ती फिरून, वॉकिंग करून किंवा लिंबू पाणी पिऊन वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करतात, परंतु या ठिकाणी कुठलेही औषध न देता उत्तम व्यायाम, योग्य आहार व योग्य मार्गदर्शन दिले जाणार आहे. त्यामुळे प्रत्येकाचे वजन कमी होण्यास मदत होणार असून दररोज महिलांसाठी, पुरुषांसाठी व मुलांसाठी स्वतंत्र बॅच करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे आभार तालमणी प्रकाश बोरगावकर यांनी मानले. यावेळी सर्व स्तरातील नागरिकांनी मोठी उपस्थिती होती. तसेच सर्व आरोग्य सल्लागार यांची यावेळी मोठी उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सालिम शाकेर शेख, ऋतुजा वसंत काळे, यशराज आवताडे, युवराज आवताडे, स्वाती पवार, सुकुमार संतोष आवताडे तसेच आदींनी सहकार्य केले. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.